आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. कोंढव्यात गेल्या महिन्यात एका हॉटेलमध्ये बेकायदेशीरपणे हुक्का पार्लर चालू असल्याचं आढळून आल्यानंतर आता पुन्हा एकदा मॅश हॉटेलमध्ये खुलेआम मक्का हुक्का पार्लर सुरू असल्याचं दिसून आलंय. कोंढवा पोलिसांनी या हॉटेलवर कारवाई करून पाच जणांवर गुन्हा दाखल केलाय. याबाबत कोंढवा पोलीस ठाण्याच्या तपास पथकातील राहुल रासगे यांनी कोंढवा पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यानुसार हॉटेल मालक अली इराणी, वयवर्ष सहासष्ट, राहणार होले heights society, Undri. Hotel manager Ali Sayyad, वयवर्ष अठ्ठावीस, राहणार लक्ष्मीनगर, येरवडा. हुक्के भरणारा थॉमस संजय मंडल, वयवर्ष तीस, राहणार उंड्री, मुळे पश्चिम बंगाल. रंजन समर्थ पत्रा, वयवर्ष सत्तावीस, राहणार मॅश हॉटेल, उंड्री. राजकुमार वामन पंडित, वयवर्ष तीस, राहणार कृष्णानगर, मोहम्मदवाडी अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावं आहेत. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार कोंढवा पोलीस ठाण्याचे तपास पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक लेखाजी शिंदे, पोलीस उपनिरीक्षक गावडे, हवालदार हिरवे, पोलीस अंमलदार चिंचकर, राहुल रासगे हे पेट्रोलिंग करत कडनगर इथं आले होते. त्यावेळी पोलीस अंमलदार चिंचकर यांना बातमी मिळाली की न्याती चौकाजवळील रायझिंग स्टार फुटबॉल क्लबच्या शेजारील मॅश हॉल हॉटेल इथं अवैधरित्या हुक्का विक्री चालू आहे. पोलिसांनी रात्री इथं छापा घातला. त्यावेळी हॉटेलमध्ये तीन टेबलवर आठ जण हुक्का पित असल्याचं आढळून आले. हॉटेलमधील कॉटेज शेजारी असलेल्या छोट्या रूममध्ये आणखी काचेचे चार छोटे हुक्का पॉट मिळून आले. पोलिसांनी हुक्का फ्लेवर, हुक्का पॉट व इतर साहित्य असा छत्तीस हजार तीनशे रुपयांचा माल जप्त केलाय. सहाय्यक पोलीस निरीक्षक लेखाजी शिंदे तपास करत आहेत.